तुम्हाला सुद्धा तुमची बाल्कनी छान बहरलेली असावी असं वाटतंय का? खरं तर घरातली झाडं घराचं सौंदर्यच वाढवत नाही, तर याशिवाय हवेची गुणवत्ता सुधारते आणि मानसिक आरोग्य सुद्धा यामुळे निरोगी राहतं. तर गार्डनिंगच्या या सिरीजमध्ये आज आपण अशी पाच झाडं बघणार आहोत जे ऑक्सिजन देतात आणि त्यामुळे आपण निरोगी राहतो. नंबर वन, तुळस. भारतीय संस्कृतीत पवित्र मानली जाणारी तुळस केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत उपयुक्त आहे. तुळशीचं झाड चोवीस तासांपैकी वीस तास ऑक्सिजन सोडतं आणि ओझोन सारख्या वायूचं उत्सर्जन करतं. तसंच हे झाड कार्बन मोनोऑक्साईड, कार्बन डायऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड सारख्या विषारी वायूंना शोषून घेतं, ज्यामुळे घरातील हवा ही शुद्ध राहते. नंबर टू, स्नेक प्लांट तुम्ही घरात आणू शकता. जर आपल्याला घराची शोभा आणि घरात शुद्ध हवा खेळती राहावी असं वाटत असेल तर घरामध्ये स्नेक प्लांट ठेवा. स्नेक प्लांट दिसायला आकर्षक आणि सुंदर दिसतात. मुख्य म्हणजे हे झाड एअर फिल्टर म्हणून काम करतं. रात्रीच्या वेळेस हे झाड कार्बन डायऑक्साईडचा बदल ऑक्सिजनमध्ये करतं, ज्यामुळे हवा ही शुद्ध राहते आणि शुद्ध हवेसाठी आपण हे रोपटं आपल्या घरात आणू शकता. नेक्स्ट म्हणजे कोरफड तुमच्या घरात असायलाच हवं. कोरफड म्हणजे ॲलोवेराला हाऊस प्लांट म्हणूनही ओळखलं जातं. ॲलोवेराचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. शिवाय याचा मुख्य वापर त्वचा आणि केसांसाठी केला जातो. पण या व्यतिरिक्त हे झाड हवा शुद्ध करून ऑक्सिजन सोडतं. हे झाड अल्डिहाइड आणि बेन्झिन यासारखे विषारी पदार्थ देखील शोषून घेतं, म्हणूनच या झाडाला सुपर प्लांट म्हणून ओळखलं जातं. पुढचं म्हणजे मनी प्लांट तुम्ही घरात आणू शकता. बऱ्याच घरांमध्ये मनी प्लांट हे असतंच. मनी प्लांटमुळे बाल्कनी ही खूप सुंदर आणि आकर्षक दिसते, पण याचे फायदे देखील अनेक आहेत. मनी प्लांटची पानं हवेतील विषारी द्रव्य शोषून घेतात, शिवाय चोवीस तास हवेत ऑक्सिजन सोडतात. त्यामुळे घराच्या बाल्कनीमध्ये एक तरी मनी प्लांट असायलाच हवा. नेक्स्ट म्हणजे कडुलिंबाचं झाड सुद्धा घरात असणं फार चांगलं आहे, कारण हे केवळ आयुर्वेदिक औषधांसाठीच नाही तर पर्यावरणीय दृष्टिकोनातून सुद्धा अत्यंत उपयुक्त आहे. कडुलिंबाचं झाड मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन सोडते, ज्यामुळे घराच्या आजूबाजूचा परिसर ताजातवाना आणि स्वच्छ राहतो. तर मंडळी, या पाच झाडांच्या मदतीने तुम्ही तुमच्या घरातील हवा शुद्ध ठेवू शकता आणि ऑक्सिजनची पातळी वाढवू शकता. म्हणून तुमच्या घरात या झाडांना आत्ताच स्थान द्या. आणि गार्डनिंगच्या सिरीजमध्ये अजून काय नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.